एका हॉलची लांबी साठ मीटर असून रुंदी पंचेचाळीस मीटर आहे. या हॉलमध्ये दोन मीटर लांबी व दोन मीटर रुंदी असणारी चौरसाकृती फरशी बसवायची आहे. तर यासाठी किती फरशा लागतील? हॉलमध्ये फरशा बसवायच्या आहेत म्हणजे हॉलच्या आपल्याला काय करायचं आहे, मधला भाग काढायचा आहे, म्हणजेच आयताचं क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. लांबी आहे साठ मीटर, रुंदी आहे पंचेचाळीस. आता इथे काय, मग यांचा गुणाकार दोन हजार सातशे. हे झाले हॉलचे, म्हणजे हॉल आयताकृती म्हणून आयताचं क्षेत्रफळ आलं दोन हजार सातशे चौमी. आता आपल्याला फरशीचं काढायचं आहे. फरशी आहे चौरसाकृती. चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, बाजू आहे दोन मीटर लांब, दोन मीटर रुंदी, म्हणून मग काय करायचं आहे, दोनचा वर्ग चार चौसेमी चौमी. फरशांची संख्या बरोबर हॉलचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ दोन हजार सातशे भागिले चार. मग इथे बघा चार एके चार, चार सक चोवीस, इथे तीन उरले, चार साता अठ्ठावीस, इथे परत दोन उरले, चार पंचवीस. मग उत्तर किती आलं, सहाशे पंच्याहत्तर.